पाणी दाखव, पाणी बघा कशातून आणलेलं आहे. आणि इकडे रोहन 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 पानोलकर पाणी दाखवलं.
टेक्नोलॉजी टेक्नोलॉजी
घरी मस्तपैकी झोपलो होतो आणि सकाळ सकाळ अजय आला, हम्म, बोलला आपण अ, कुठेतरी फिरायला जाऊ. शेवटी शेवटी आमचा प्लॅन झाला रानात जाऊया, मस्तपैकी जेवण वगैरे करूया. मग आम्ही आता चाललो आहोत रानात थोडं जेवण बनवायला. मी आहे, आपला अजय आहे, ओमकार दादा आहे, करण मालप आहे, सोबतीला रोहन पानवलकर, आमचे नाचरे सर आहेत.
या घेतो स्टँड घे. दोन मार.
आणि आम्ही चाललो आहोत आता थोडं जेवण वगैरे बनवूया, थोडं फिरूया रानात. धन्यवाद. पुढं असंच ब्लॉग बघत राहा.
मेरा जो सफा कंधे पे मेरे बस्ता, गाव ना तुम लोग.
मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहाँ ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं बूंदों के समंदर पे वो, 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 इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए.
अरे गाव ना. ती वर्डे आहे ती कुठली ती? ही ही.
अरे कहना क्या चाहते हो?
फाटे आणायला विसरलो होतो आणि फाट्याच्या जागेवर बघा काय घेतलं आहे. इथं कागद बिगद रस्त्यात गोळा करीत जात आहेत.
या ना पाहिजे होतं रे.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
बघा असे दुसऱ्यांचे फाटी चोरतायत इथून बघा. हा.
मला तो
हा फाटी चोर आहे करण दादा मालक. ते आमचे नाचरे सर पण फाटी चोरतायत लोकांची, बघा बघू शकता इथं.
सबके सब चोर हैं साले.
कुठली वाचतील
बघा नाही तर ह्या कोणाच्या शिऱ्या आहेत त्या चोरून घ्या.
शाबाश बेटा.
समोर बघ.
कोकाटे बोलत आहे ही फाटी कोणाची आहे ते चोरून घेऊया.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
फाटी चोर.
हा जेवण बनवायच्या टोपात आता सालपाटी जमा करत आहेत बघा, विस्तू पेटवण्यासाठी. चूल.
अरे बड़े खतरनाक लोग हैं.
Go.
काढ वरती दोन काढ.
तू एक
काय माझ्या हातात घेतली मी खालची फाटी आहे तरी.
फक्त तो एक घेरा होता साधी.
बस झालं, बस झालं, बस झालं. बस खाली पडेल इथला. ए, तेच बोलतोय.
बघा काय आमच्या मास्तरांचे विचार, पोरा येतील गपचूप चला.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
काय करतायत, पोहतायत, विचार आहे त्यांना दाबायचा. बघूया, आमचा हा तलाव आहे, बघू शकता तलाव आहे. आणि हे बघा आमची पोरं कशी पोहतायत.
अरे नाखवा, अरे नाखवा, नाखवा रे नाखवा, आज दर्या खवललाय भारी, आज दर्या खवललाय भारी.
पोरांना
जपून चालव होरी, जरा जपून चालव.
तर जाऊ दे, आपण बघूया पुढे जाऊन पोरं कुठे गेलेली आहेत ते. तुम्ही व्ह्यू बघू शकता किती सुंदर. म्हणूनच आपल्या कोकणाला स्वर्ग म्हटलं जातं. बघा, मी आता मी आता जवळजवळ आपले गणपती विसर्जन होतात त्या ठिकाणी आलेलो आणि इथे येऊन पोरांचा आवाज वगैरे ऐकले. आणि इथे पोरे आहे, पोरं आहेत आपली बघा, इथे पोरं आहेत.
अं, इथे बघू शकता, इथे आपले गणपती विसर्जन होतात आणि हे खेकडे शोधतायत. पार्टीचा विषय राहिला बाजूला, हे लागलेत खेकडे शोधायला. बघू शकता इथं ओंकार दादा आपला टोप काळी पडू नये म्हणून टोपाला लेप लावत आहे. हे फक्त कोकणातच तुम्हाला बघायला मिळेल.
मुरलीचे स्वारा पडता कानी, मुरलीचे स्वारा पडता कानी, शोधिसी वेड्या परी, राधा भाळली पाहुनी त्या सावळ्या हरी, राधा भाळली पाहुनी त्या सावळ्या हरी, राधा.
टोपाला लेप लावून आणलेला आहे.
आयडिया केलेले
हे आपली कोकणातली
फॉर्म्युला
फॉर्म्युला आहे एक आपला. हा फॉर्म्युला शास्त्रज्ञांना पण मिळाला नसेल.
पारंपरिक
अल्बर्ट आईन्स्टाईन इत्यादी आहेत, यांना सायन्स सायंटिस्ट यांना माहिती पण नसेल. हे टोपांना असा लावल्यावर टोप काली पडत नाहीत.
तो तरी समजायचे.
काय?
हे सागरी फिरतीची दौलत न्यारी, पारू मासली हाय तू सोन्यावानी. बेभान फिरमाच्या लाटेवरी, संगे येशील का तू मंगलेदारी? फिरवू इश्काची नौका दर्यावरी मुंबईच्या किनारी. फिरवू इश्काची नौका दर्यावरी मुंबईच्या किनारी. फिरवू इश्काची नौका दर्यावरी मुंबईच्या किनारी. फिरवू इश्काची नौका दर्यावरी मुंबईच्या किनारी.
माझे नजरेन होतो हल्ला मचोर, मी हाय नखवाची पोर. नाही झाल्यान गवाचू नाही प्रेमान फसाचू, माझे रूपान हय्यो जोर. माझे नजरेन होतो हल्ला मचोर, मी हाय नखवाची पोर. नाही झाल्यान गवाचू नाही प्रेमान फसाचू, माझे रूपान हय्यो जोर. नको नादी लागू माझा विचार करू, नाही जुलायची आपली ही डोर. नको लाईन मारू ऐसा लफर करू, तुला पटायची नाही ही पोर. माझा रुबाब हाय अनमोल, मी कोली वाऱ्याची पोर. माझा
थंड वगैरे पिऊया.
स्वतः
तर तो ते ते खूप फुकटच आणला ना त्याने.
त्याच्या त्याच्यापुरता आणला म्हणून काय झाला, विकतचा आणायचा.
हा बघू दे मला.
आम्ही दिलं असतं पैसे. आज रात्री बोलतो बाहेर जायचं चायनीजला.
संध्याकाळी बघूया ओमकारदा आणि अजयदा नाचरे सर यांच्याकडून चायनीज भेटली तर पोरांना नेऊ आपल्या.
मुंबईत आले त्यांना, मुंबईत आले एक दोन तीन त्यांना बोलला. मग काय दीड महिना काम करत काम करत केला, दोन महिना दोन महिना होतास ना किती.
तुमच्या आता काम करतोय.
तो आणतोय, तो येईल.
अगरानी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
D J Om Shri.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताट्या ताटा माळव्याचा
अरे सगळाच कसला तुझा वाकडा.
काय तू कधी बघितलास?
तिसरा पाय पण वाकडा.
मळ्यामंदी पिरतीच पाणी बघायला गवतीक आलो नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, अगरानी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
हॅलो, इथं आपण बघू शकता आपल्या अजयदाने डोक मास्टर माइंड अजयदादाने डोकं लावून कशी फुकणी तयार केली आहे, बॉटलची फुकणी बघू शकता.
अमेरिका क्या कहता था, क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे? हमें।
मी गवळ्याची लेक, कुंजवनात भे, गुलाबाचे फूल किती तोडायचे, आता बोली गजरे माळायचे, कान्हा पीरतीच्या झुल्यात झुलायचे, आता बोली गजरे माळायचे, कान्हा पीरतीच्या झुल्यात झुलायचे.
मी गवळ्याची लेक कुंजवनात भेट, मी गवळ्याची लेक कुंजवनात भेट, गुलाबाचे फुल किती तोडायचे, आता आबोली गजरे
तो खाली आहे ना मग?
अंड्याला
माळायचे, कान्हा फिरतीच्या झुल्यात
हा तू काय खाली आहे?
आता विस्त पेटवले, तेल टाकलेलं आहे,
झुलायचे.
अजून तर तांदूळ आणायला लागेल तो.
बघू शकता तेल तापलाय, तापतोय अजून तापलेलं नाही. काय बोलतो
तांदूळ बस होतील एवढं.
हे काय तांदूळ
तिथं बाय.
गजरे माळायचे, कान्हा फिरतीच्या झुल्यात झुलायचे. मी गवळ्याची लेक कुंजवनात भेट.
बंद नको करू.
आगे.
याला आता नखरं सुचलेत, काय ना काय काम नाही. हा आता आंबा
एवढ्या लांब नको, जवळ मार.
बघ, नाही तर तेल पाणी गेलं तर उडेल तोंडावर.
मी अन्याची आनार, प्रेम केलं तुझ्यावर फार, आता उघड दिलाच दार, तुला सांगून झाले बेजार. मी रे अनयाची आनार, प्रेम केलं तुझ्यावर फार, आता उघड दिलाच दार, तुला सांगून झाले बेजार. लागलं तुझंच ध्यान, विसरून देहभान, सांग किती तुला आता सांगायचे. आता बोली गजरे माळायचे, कान्हा फिरतीच्या झुल्यात झुलायचे. आता बोली गजरे माळायचे, कान्हा फिरतीच्या झुल्यात झुलायचे. मी गवळ्याची लेक कुंजवनात भेट. तुझी ओढ मनाला भारी, ही तुझीच किमया सारी, मंजूळ तुझी बासरी, लागते ही माझ्या जिवारी. तुझी ओढ मनाला भारी, ही तुझीच किमया सारी, मंजूळ तुझी बासरी, लागते ही माझ्या जिवारी. नको भावनांशी खेळ, होऊ दे आता मेळ, तुझ्यासाठी किती आता झुरायचे. आता अबोली गजरे माळायचे, कान्हा फिरतीच्या झुल्यात झुलायचे. आता अबोली गजरे माळायचे, कान्हा फिरतीच्या झुल्यात झुलायचे. मी गवळ्याची लेक कुंजवनात भेट, मी गवळ्याची लेक कुंजवनात भेट, गुलाबाचे फुल किती तोडायचे. आता अबोली गजरे माळायचे, कान्हा फिरतीच्या झुल्यात झुलायचे. आता अबोली गजरे माळायचे, कान्हा फिरतीच्या झुल्यात झुलायचे. आता अबोली गजरे माळायचे, कान्हा फिरतीच्या झुल्यात झुलायचे. आता अबोली गजरे माळायचे, कान्हा फिरतीच्या झुल्यात झुलायचे.
तू ये राख्यादा. पाणी बघ, चालू कर, चालू कर, पाणी दाखव. पाणी बघा कशातून आणलेलं आहे याने. इकडे रोहन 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 पानोलकर पाणी दाखवलं.
हो.
सागरी फिरतीची दौलत न्यारी, पारू मासोली हाय तू सोन्यावानी. बेभान फिरमाच्या लाटेवरी, संगे येशील का तू मंगलेदारी? फिरवू इश्काची नौका दर्यावरी, मुंबईच्या किनारी. फिरवू इश्काची नौका दर्यावरी, मुंबईच्या किनारी. फिरवू इश्काची नौका दर्यावरी, मुंबईच्या किनारी. फिरवू इश्काची नौका दर्यावरी, मुंबईच्या किनारी.
माझे नजरेनं होतो हल्ला मचोर, मी हाय नखवाची पोर. नाही झाल्यान गवचू नाही प्रेमान फसाचू, माझे रूपान हैयो जोर. माझे नजरेनं होतो हल्ला मचोर, मी हाय नखवाची पोर. नाही झाल्यान गवच.
<laughs> रोहन आपला गपगप आहे. तुम्ही घ्या पत्रावले वगैरे ओतून पाणी दुसरा आणत असले तर आणा, तुमच्या मनात काय वाटतंय तो बघा.
जा पाणी घेऊन ये.
दोरी उचल.
आणि ग्लास कुठे ठेवलीस?
अरे सुटणार ना दोरी अशी.
वाटल्यास गाळण न्या.
घे चल, आपण सुरुवात करू. एवढे अरे वतून घेऊ प्लेट मध्ये, आपला साईडला काढू, नंतर उपसतील.
है ना?
राजा करस तो झाला.
तर वरनं शेजवान चटणी टाक एक तुम्हाला घे.
हाय झुमका हाय झुमका हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी. हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी. नदी तडीले चालनी, हाय नदी तडीले चालनी.
कसं झालंय ते सांगा. रोहन पहिला सांग कसं झालंय, कसं झालंय करण?
तत्ता.
करण
अतिउत्तम.
लय भारी. अरे अंडी घ्या की काय, मीच खाव.
झक्कास.
नाचरे सर सांगा कसं झालंय,
लय भारी.
सांगा अजयदा.
बेस्ट.
करण कसं आहे?
सांगतात जातो सांगतोय तो.
करण आपल्या खायच्या मार्गावर आहे, तिला काही सांगूसं वाटतच नाही. रोहन पण बघा अंडी बघा कसं घेतोय, काय करतोय त्याचं त्याला समज. चला आता जेवण झालेलं आहे, आता भांडी घासायची आहेत.
अरे घे.
आलाय कंटाळा, पण चला घासूया भांडी, भांडी घासूया. हे खाऊन पिऊन आता पासली पडली आहेत,
पाणी मोर काय आता कोण नेणार आहे काय?
पासली पडलेत घे घासून
अरे पाणी होत आणि फेक त्याच्यात, पाणी हे कर, पहिले हे कर आणि हे बघ इकडे फेक का त्याच्यातच फेकतोय, वाहून जाय.
जायला मस्त किरवी येतील.
किरव्यानं टाक.
पासली पडलेत आमचे सर्व. आता सर्व झालंय, जेवून खाऊन पार्टीचा प्लॅन कंप्लीट झालाय आणि आता घरी निघालोय बघा, पोरं निघालेत घरी. ही आमची बैलजोडी आहे दोघा जणांची. कोण मथुर आणि कोण रे? मथुर आणि बकासूर बोलतायत. चला घरी जाऊया आता.
ऊन पडतून साडीवर पोरी येशी कमहनी गाडीवर. ऊन पडतून साडीवर पोरी येशी कमहनी गाडीवर. अशी चकमक देखू नको काय मन मन मकडाई राणी. आई झुमकावाली पोर आई नदी तडीले चालनी मन राग्या वग्यानी जोडी पाणी पेवाले ती तडी चालनी.
आणि अशा प्रकारे आम्ही दाबत दाबत करत आहोत. ऐकला काय? ऐकला ऐकला.
तिथे जवळ आहे.
प्रकारे करा आम्ही.
<laughs>
मस्तानी मन नावत तुझ मना बाजीरावत. मस्तानी मन नावत तुझ मना बाजीरावत. तुला संगे मी येतो साजन मालिक करीले तुने साजनी. हाय झुमकावाली पोर हाय नदी थडीले चालनी.
झुमकावाली पोर आई नदी तडीले चालनी मन राग्या.
तर अशा प्रकारे आम्ही घरी रा- घरी आलेलो आहोत. गावात आलोय आताच. अजयचा बघा असाच उघडा आलाय, ओंकारचा पण. हे आमची बैलजोडी मथुर आणि कोण म्हणलात? मथुर आणि कोण?
असं ना.
बकासूर. आमचा मथुर आणि बकासूर आलाय. बकासूर कुठला? बकासूर, बकासूर कोण?
स्वप्न भात दाखव कसा आलाय तो.
आमचा बघा आता पेरणी केलेली आहे आणि आव्हान असा आलेला आहे.
हे शावे बाकासन मथुरने गेले, एवढी मथुर गेले.
आव्हान आलाय. थोड्या दिवसात आव्हान मोठं होईल, नंतर मग भात लावणी वगैरे आमची चालू होईल, नांगरणी.
हॅलो.
हे आमचे बैल यांनी ते सर्व शेत नांगरलेले आहेत असं म्हणू शकता तुम्ही.
बाकस स्वप्न तुम्ही सांगितले.
आणि आता आलोय आम्ही घरी. तर अशा प्रकारे ब्लॉगची ब्लॉगची सांगता करतो इथे आणि
खेळते वेळू.
आणि आता पुन्हा भेटू आपण नव्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.